नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम अक्षर गट सहामधील ध य फ ज श आणि ओ ही नवीन शिकलेली सहा अक्षरं व ध य फ ज आणि श या अक्षरांना आ इ ई उ ऊ ए ऐ आणि नवीन शिकलेला ओ हा स्वर जोडून तयार झालेल्या या सर्व अक्षरांचं वाचन करणार आहोत. आमची इयत्ता पहिलीची राजवर्धिनी ही सर्व अक्षरं वाचणार आहे. तिच्या मागे सर्वजण वाचा. राजवर्धिनी वाच.
ढ ध य य फ फ ज ज श श ओ ओ ध ध य य फ फ ज ज श श धी धी इ ई फी फी जी जी श श धी धी ई ई फी फी जी जी शी शी धु धु यु यु हु हु जु जु शु शु जु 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 यु हु हु जु जु शु शु धे धे ये ए फे फे जे जे शे शे धै धै यै यै फै फै जै जै शै शै अ अ अ क म ल घ र ब न स प त च र ह झ द ड व ग ढ य फ ज श.
शाब्बाश राजवर्धिनी, व्हेरी गुड. बघा, तुम्ही देखील अक्षर गट सहामधील या सर्व अक्षरांचा वाचन आणि लेखनाचा सराव करा. अक्षरं ही दुरेगी वहीमध्ये कशी लिहायची इथं मी दाखवलेलं आहे. या पद्धतीनं सर्व स्वरचिन्ह जोडून अक्षरांचं वाचन आणि लेखन करा. राजवर्धिनी शाब्बाश.